नमस्कार, आणि आपण पाहता SARKAR LIVE NEWS, स्वतंत्र पत्रकारितेची बुलंद आवाज, SARKAR LIVE NEWS. आज आदिवासी समाजातर्फे आरक्षण बचाव महामोर्चा काढण्यात आला आणि SDO ऑफिसला निवेदन देण्यात आला. पाहूया सविस्तर बातमी आमच्या रिपोर्टमध्ये. आदिवासी आरक्षण अबाधित राखण्यासाठी आदिवासी आरक्षण बचाव मोर्चा उमरखेड येथे 19 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता कृषी बाजार समिती येथून सुरू होऊन बिरसा मुंडा चौक, माहेश्वरी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे उपविभागीय कार्यालयावर धडकला. आदिवासी आरक्षणात इतर समाजाला वाटा देण्याचा प्रयत्नाचा निषेध या मोर्चात करण्यात आला. हजारोच्या संख्येने आदिवासी समाज बांधव या मोर्चात सामील झाले. मोर्चाचे नेतृत्व माजी आमदार उत्तमराव इंगळे यांनी केले. मोर्चाचे आयोजन सकल आदिवासी कार्य निष्पादन समिती उमरखेड महागाव यांच्या वतीने करण्यात आले होते.
आज जे मोर्चा आहे ते आदिवासी बांधवांचा खरं तर त्याची बंजारा आणि धनगर हे समाज आदिवासीमध्ये घुसखोरी करत आहे. त्यासाठी आम्ही सर्व आदिवासी बांधव एकत्र आलो आणि या समाजाचा एकत्र दाखवत आहे. इथंच नाही, आम्ही दिल्लीपर्यंत जाण्याची ताकद आहे. या शासनाला ही घुसखोरी आम्ही आरक्षणात घुसू देणार नाही.
या ठिकाणी आज जो हा मोर्चा काढण्यात आला याचा एकमेव असा उद्देश आहे की या ठिकाणी काही समाजातील लोकांची आदिवासी समाजाची मागणी आहे आणि या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये आदिवासी हे 45 जाती आहेत. त्यामध्ये आंध आणि भिल्ल, नायकडा, नायकडी अशा दोन जाती या विभागामध्ये आहेत आणि या दोन जातीवर या भागामधल्या काही सामाजिक समाजातल्या लोकांनी हैदराबाद गॅझेटियरच्या नुसार या ठिकाणी आम्हाला सुद्धा आदिवासी समाजात घेण्यात यावं अशा प्रकारचा या ठिकाणी मोर्चा त्यांनी काढलेला होता.
परंतु आमचं म्हणणं हे आहे की या ठिकाणी आमच्या 45 जाती आहेत आदिवासीच्या, त्या जातीला 7% आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. या 7% आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लावता बाकी त्यांच्यासाठी शासनाने काही निर्णय घेतला तर आम्हाला काही अडचण नाही, परंतु आमच्या आदिवासी समाजाच्या आरक्षणावर मूळ गद्दा या ठिकाणी आला नाही पाहिजे, हा या मोर्चाचा उद्देश आहे.
मी यशोदा विजय चौरे आज या ठिकाणी हजारोच्या संख्येने आदिवासी बांधव एका मोठ्या प्रश्नाला घेऊन इथं या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत. आणि त्याचं एक महत्वाचं कारण असं आहे की बंजारा समाज ST मध्ये म्हणजे शेड्यूल ट्राईब आदिवासी जमातीमध्ये आरक्षण मागत आहेत, परंतु आरक्षण हा मुद्दा काही खीर नाही आहे की जो ज्याला वाटेल तो दानमध्ये मागेल, परंतु आदिवासी समाज पूर्ण महाराष्ट्रातील 1 कोटी 35 लाख असा आदिवासी मोठ्या संख्येने असलेला समाज हा तीव्र निषेध करण्यासाठी आज रस्त्यावर उतरलेला आहे. आणि आदिवासीच्या आरक्षणामध्ये बंजारा समाजाने जर येण्याचा प्रयत्न केला किंवा इतर राजकीय लोकांनी त्यांना वेगवेगळे पत्र देऊन वेगवेगळ्या पत्राद्वारे त्यांना एक प्रकारचं आमिष दाखवलेलं आहे, परंतु त्या पत्राला आम्ही मानत नाही, कारण की आदिवासींचं कल्चर वेगळं आहे, बंजारांचं कल्चर हे सुद्धा अतिशय वेगळं आहे. कुठल्याही प्रकारचं कल्चर आदिवासी आणि बंजारामध्ये जुळत नाही. त्यामुळे हैदराबाद गॅझेट हे एक ऐतिहासिक कागद आहे आणि ऐतिहासिक कागदी पुरावा हा केंद्राला संविधानिक अधिकारामध्ये येत नाही. त्यामुळं आदिवासी समाजामध्ये तीव्रता आहे आणि आरक्षणाला जर कोणी धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर आदिवासी समाज बांधवांनी एक अपेक्षा व्यक्त केली आहे की नेपाळसारखं या ठिकाणी वातावरण निर्मिती होऊ शकते. त्यामुळे सर्व आदिवासी बांधव आज तीव्रतेने निषेध करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी मोर्चे काढून निषेध व्यक्त करत आहे. मी एक महिला बंधू भगिनी असून आमच्या आरक्षणाला जर कोणी धक्का लावण्याचा प्रयत्न केला तर आम्ही आदिवासी आरक्षणासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहोत, परंतु आम्ही आमच्या आरक्षणाला धक्का लागू देणार नाही, हे मी जाहीर आवाहन करते. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय बिरसा.
SARKAR LIVE NEWS.